कर्मवीर भूमी, सर्व गुण संपन्न असलेला देवगिरीचा छावा, मराठवाड्याचा ढाण्या वाघ, गोदावरी पट्ट्यातला वाघ असा मी घेतलेला आहे. त्यांच्या संदेशामध्ये शांतता रॅलीमध्ये मी आज सहभागी झालेलो आहे पुण्यामध्ये. आणि मी एकच सांगेल की आज या हिंदुस्थानमध्ये दोन पाईक होऊन गेलेले आहेत शांततेचे, ते म्हणजे गौतम बुद्ध आणि दुसरा महात्मा गांधी. त्यानंतर तिसरा शांततेचा पाईक म्हणून, शांततेचा प्रेरक म्हणून जर कोण काम करत असेल तर माझा जरांगे पाटील करतोय. आणि जरांगे पाटील हा शांततेचा आहे आणि काही कुणाला खपणार नाही. हिंदू आणि मुस्लिम एकत्र आलेलो आहोत आणि तेही आमचं ऐकतात, आम्ही त्यांचं ऐकतो. आम्हाला मशिदीमध्ये, दर्ग्यामध्ये सुद्धा आम्हाला जागा असते. आम्ही आलम आम्ही नगरच्या कोटला मस्जिदीमध्ये एक दिवस मुक्कामाला राहिलो होतो. या अगोदरचा इतिहास असा होता की ते कोटला मस्जिदीपाशी गेल्यानंतर हिंदूचं वाद्य कसलंही वाजत जात नव्हतं, परंतु आम्ही गेल्यानंतर हिंदू असून त्या मशिदीवर भगवा ध्वज सुद्धा लहरला आणि ते आम्ही एक झालो हे त्या दिवसापासून सिद्ध झालेलं आहे. तरी काही लोकाला खपलं नाही म्हणून विशाळगड प्रकरण घडलं. ते घडू द्या, त्या आता इथून पुढेही काही घडतील, परंतु त्याचं ज्या ठिकाणी घडल त्याच ठिकाणी सोडून द्यायचं, कुठंही प्रसाद उमटू द्यायचा नाही. महाराष्ट्र हा शांततेचा राहिला पाहिजे. आपण शांततेचंच आरक्षण घेणार आहोत. या सगळ्या राजकीय पुढाऱ्याच्या बोकांडी बसून आरक्षण घेणार आहोत. आपण काळजीच करू नका. मी मी सांगतोय, माझा सेनापती सांगतोय, म्हणून माझा मराठी समाज आणि माझा दलित समाज, माझा मुस्लिम समाज एकत्र आहेत. माझी सगळी अठरा पगड जे बालाबरू बालाबरू ब बलुतेदार जे आहेत त्यांच्यात आणि आमच्यात काहीही वाकडं नाही, परंतु हे राजकीय पुढारी वाकडं करत आहेत, ते दाखवत आहेत, परंतु आमच्यात कुठंही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची मला खात्री आहे. माझ्या सेनापतीला खात्री आहे, माझ्या तमाम मराठा बांधवाला खात्री आहे. आणि त्या पद्धतीनं वागतो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो.